ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 28 जानेवारी 2024 रविवार, पौष मास कृष्ण पक्ष तृतीया, मघा नक्षत्र, सौभाग्य योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, शेअर बाजार अथवा मोठी गुंतवणूक करताना शक्यतो आपण आज सावध राहायला हवे. अंधाधुंदी व्यवहार करायला जाऊ नका. वृषभ राशी, करत असलेल्या कामात प्रगती होईल, यश नक्की मिळेल, परंतु संयम बाळगावा लागेल. मिथुन राशी, जुनी येणी वसूल होतील, आपल्याला त्यामुळे कर्ज सुद्धा आपले फेडता येतील. कर्क राशी, कामाची दगदग वाढेल, वरिष्ठांचा कदाचित आपल्याला रोष सुद्धा सहन करावा लागू शकतो. सिंह राशी, मनाप्रमाणे कामे होतील, परंतु आपल्याला मेहनत सुद्धा वाढवावी लागणार आहे, याकडे लक्ष द्या. कन्या राशी, राजकारण करणे किंवा राजकारणी मित्र यांच्यापासून आपण आज शक्यतो दोन हात लांबच राहा, काही गोष्टीतून अडचण उद्भवू शकते. तूळ राशी, जोडीदाराला महत्व द्या, त्यांचा सल्ला ऐका, आलेल्या अडचणी नक्की दूर होतील. वृश्चिक राशी, अडलेली कामे पूर्ण होतील, मनातील असलेली चिंता सुद्धा मिटेल. धनुराशी, कुटुंबाच्या हिताकरिता कदाचित आज आपल्याला कठोर व्हावे लागेल किंवा कठोर निर्णय सुद्धा घ्यावे लागतील. मकर राशी, क्रोधावर नियंत्रण ठेवा, आजचा दिवस संमिश्र असेल. कुंभ राशी, आध्यात्मिक उन्नती होईल, आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल. मीन राशी, व्यवसाय वृद्धीसाठी नवीन संधी उपलब्ध होतील, आर्थिक स्थिती आपली सुधारेल. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.